नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
Rotary Club of Talegaon Dabhade City व मायमर मेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे यांच्या सहकार्याने भव्य मोतीबिंदू तपासणी व आरोग्य शिबिराचे आयोजन रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी करण्यात आले होते. आरोग्य शिबिराचे उद्घाटन पत्रकार सौ रेखाताई भेगडे व असिस्टंट गव्हर्नर अजित वाळुंज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले होते. या प्रसंगी ज्येष्ठ Rotarian Harishchandra Gadsing, club trainer Dilip Parekh, माजी अध्यक्ष मनोज ढमाले, सुरेश शेंडे, संजय वाघमारे, प्रसाद पादीर, राकेश ओसवाल, संतोष परदेशी यावेळी उपस्थित होते. एकशे बारा लाभार्थ्यांनी या सेवेचा लाभ घेतला. यामध्ये प्रामुख्याने मोतीबिंदू तपासणी, मधुमेह चाचणी, उच्च रक्तदाब अशा प्रकारच्या अनेक चाचण्या मोफत करण्यात आल्या. Doctor Akshay Raut, doctor Anand Patil, doctor Rohit Mahadik, doctor Gopal Ekade, doctor Swapnil Kamble, doctor Ronit Karad आणि मायमर मेडिकल कॉलेजच्या पी आर ओ सौ पूनम पुनवटकर यांनी सर्व लाभार्थींच्या तपासण्या करण्यास सहकार्य केले. रोटरी क्लब तळेगाव दाभाडे सिटी आरोग्य क्षेत्रामध्ये अतिशय सुरेख कार्य करीत असल्याचे प्रतिपादन सौ रेखाताई भेगडे यांनी केले. तर असिस्टंट गव्हर्नर अजित वाळुंज यांनी रोटरी डिस्ट्रिक्टकडून आरोग्य सेवेसाठी रोटरी सिटीला मदत करण्याचे आश्वासन दिले. रोटरी सिटी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये भरीव अशी मदत नेहमीच करत असते आणि यापुढेही करत राहणार, असे प्रतिपादन रोटरी सिटीचे अध्यक्ष किरण ओसवाल यांनी केले. प्रकल्प प्रमुख असिस्टंट गव्हर्नर दीपक फल्ले यांनी प्रास्ताविक केले. सहप्रकल्प प्रमुख विनोद राठोड, प्रदीप टेकवडे, मनोज नायडू, रितेश फाकटकर, बसप्पा भंडारी यांनी नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत ताये तर आभार प्रदर्शन उपाध्यक्ष भगवान शिंदे यांनी केले. Maharashtra Live one साठी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.